नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
कसबा बावड्यात इंदोरीकर महाराज यांचे भव्य कीर्तन, आयोजन व स्वच्छतेबाबत सर्वत्र कौतुक. डॉक्टर DY Patil group आणि श्रीराम सेवा संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने कसबा बावड्यात इंदोरीकर महाराज यांच्या कीर्तनाचा भव्य सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन आणि व्यवस्थापनाची जबाबदारी बावडा रेस्क्यू फोर्स या सेवाभावी संस्थेकडे सोपवण्यात आली होती. बावडा रेस्क्यू फोर्सच्या सदस्यांनी श्रोत्यांसाठी बसण्याची व्यवस्था, विविध सुविधा आणि संपूर्ण कार्यक्रमाचं नियोजन अत्यंत शिस्तबद्ध आणि कौशल्यपूर्ण रीतीने पार पाडले. त्यांच्या उत्कृष्ट कार्याची दखल घेत श्रीराम सेवा संस्थेच्या वतीने संपूर्ण टीमचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमानंतर पॅव्हेलियन ग्राउंड परिसराची स्वच्छता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथील कार्यकर्त्यांनी हाती घेतली. त्यांनी संपूर्ण मैदान स्वच्छ करून सामाजिक जबाबदारीचे उदाहरण घडवले. त्यांच्या या उपक्रमाचे सर्वत्र कौतुक होत असून श्रीराम सेवा संस्थेच्या वतीने त्यांचाही सत्कार करण्यात आला. तसेच या कार्यक्रमात सहकार्य करणाऱ्या छत्रपती संभाजीराजे संयुक्त लाईन बाजार उत्सव कमिटीचाही विशेष सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाला श्रीराम सेवा संस्थेचे सभापती संतोष पाटील, उपसभापती अनंत पाटील, सर्व संचालक, बावडा रेस्क्यू फोर्सचे मानसिंग जाधव आणि कसबा बावड्याचे अनेक प्रतिष्ठित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. MAZA MAHARASHTRA NEWS, kolhapur.